राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ठरले, औपचारिकता बाकी, सुनेत्रा पवारांची या तारखेला होणार घोषणा. राज्यात एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड कधी होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्यानुसार पदभार स्वीकारत कामाला देखील सुरुवात केली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड कशी होणार, कधी होणार, अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याची चर्चा आणि उत्सुकता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह इतर पक्षातील नेत्यांनाही लागलेली आहे. त्यातच आज सुनेत्रा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या राष्ट्रवादीच्या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीची तारीख आणि नाव ठरलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीची तारीख ठरली असून 26 फेब्रुवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीची कार्यकारिणीची बैठक पार पडणार आहे आणि याच बैठकीत सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं जाईल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीवरून दोन्ही राष्ट्रवादीतील अधिकारी, पदाधिकारी, आमदार, खासदारांमध्ये काही प्रमाणात सुरू असलेल्या चर्चेला आता पूर्णविराम मिळणार आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत आज राष्ट्रवादीच्या आमदार, खासदार आणि प्रमुख नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीसंदर्भाने चर्चा करण्यात आली असून 26 फेब्रुवारी रोजी ही निवड करण्यात येणार असल्याचं समजत आहे. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल यांचे नाव आघाडीवर होते. त्यातच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी एका मुलाखतीत त्यांचं नाव घेतल्याने राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा सुरू होती. मात्र आता राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांचे नाव निश्चित करण्यात आल्याची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi.